काय मागणी आहे, काय प्रकरण आहे आपलं?
हे आमचं प्रकरण अं, चार वर्षापासून चालू आहे. आमच्या शेतातून रस्ता केलेला आहे. तो रस्ता पूर्वीचा रस्ता रस्ता होता, तिथून मंजूर होता. त्यांनी त्या रस्त्याचे मारहाण करून आम्हाला अगर शेतकऱ्याला शिवीगाळ करून त्या रस्त्याच्या कडेला विहीर पाडून त्या विहिरीचा उपसा टाकून तिथला रोड बंद केला आणि चारशे वीस ते पाचशे तीन हा रस्ता मंजूर केला त्यांनी आणि चारशे एकवीस मध्ये रोड घातला आणि तो आमच्या वावरात अर्धा एकर रान घेतलं आणि एक वीस पंचवीस एकराचं पाणी जे आहे ते आमच्या वावरात आणून सोडलं. आम्ही ह्या सर्व शेतकऱ्यांना जाण्या जे कोण जाणार होते ते महादेव मारुती तानवडे आणि गणपत अं, मारुती तानवडे, विश्वनाथ गणपत तानवडे, रुकुबाई राजूबाई गणपत तानवडे यांना आणि भीमराव केश काशीनाथ भीमराव तानवडे यांना आम्ही विनंती केली की बाबा तुम्ही तुमच्या पाया तुमच्या रस्त्याने जावा असं बोलला तरी त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली, जीवे मारायची धमकी दिली. अशा बद्दल आम्ही तहसील कार्यालय यांच्याकडे वारंवार तक्रार दिली. तहसील कार्यालयातील अधिकाऱ्यांनी याची दखल न घेता लाच खाऊन त्यांनी दुसरी त्यांचीच कामं केली, आमची दखल घेतलेली नाही, म्हणून आम्हाला नाविलाजाने उपोषण करण्याकरता इथं बसावे लागले आहे.
आपली मागणी काय आहे?
आमचं शेत आमचं सोडून द्यावे.
मागणी मान्य नाही झाली तर आपली पुढील भूमिका?
पुढील भूमिका उपोषण सुरूच राहील.